पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नेरळ व्यापारी वेलफेअर असोसिएशनतर्फे जुमापट्टी परिसरातील मोकळ्या जागेत भव्य वृक्षारोपण करण्यात आलं. माथेरानच्या डोंगरकुशीत वसलेल्या या परिसरात विविध जातींच्या झाडांची लागवड करण्यात आली असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष मनोहर अहिरे यांनी दिली. यावेळी माजी अध्यक्ष निलेश शहा म्हणाले, माणसाला जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. हे ऑक्सिजन झाडांमुळे मिळते. उन्हामुळे चटके बसू लागले की माणूस झाडांची सावली शोधतो. झाडांचं महत्त्व सर्वांनाच ठाऊक आहे, मात्र ती लावून वाढवण्यासाठी फारसं कोणी पुढे येत नाही. त्यामुळे आम्ही समाजात जनजागृती करतोय. दरम्यान नेरळ व्यापारी वेलफेअर असोसिएशन आणि नेरळ वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आंबा, कडुलिंब, जांभूळ, पेरू, आवळा, चिंच, बोर अशा विविध फळझाडांसोबतच काही औषधी वनस्पतींचीही लागवड करण्यात आली. या वृक्षारोपण प्रसंगी नेरळ वन विभागाचे अधिकारी करडे, संघटनेचे अध्यक्ष मनोहर अहिरे, माजी अध्यक्ष निलेश शहा, सदस्य प्रीतम गोरी, कमलेश ठक्कर, विशाल साळुंके, अरविंद कटारिया, मुकेश कटारिया, अमित जैन, रवी जैन, महेश कटारिया, जैद नजे, सनी कटारिया यांच्यासह संघटनेचे इतर पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लागवड करण्यात आलेल्या झाडांची निगा राखण्याचा आणि ती जगवण्याचा निर्धार संघटनेनं केलाय. झाडांची लागवड पर्यावरण आणि आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. तसंच झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि पर्यावरणाला थंड ठेवण्यास मदत करतात. झाडांमुळे जमिनीची धूप थांबते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षी प्राण्यांना आश्रय मिळतो, असंही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.